पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान का तर या ठिकाणी फक्त पैशाचा विचार केला गेला नाही, बैलगाडी मालकांचं हित जपण्याचं काम केलं. असं युवा हिंद केसरी 2025 आदरणीय श्री गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज हे मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे बैलगाडी मालक या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्वांचं, बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं प्रथमतः मनपूर्वक धन्यवाद आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की पावसामुळे या ठिकाणी फाटीवरती थोडासा चिखल झाल्यामुळं आजचं मैदान होणार नाही, परंतु या ठिकाणी मोलाची साथ या मैदानाला लाभली आणि ज्यांनी या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्राला शिस्त आणि वळण लावण्याचं काम केलं असे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य सचिव आदरणीय श्री जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख वाई यांचं प्रथमतः मी आदरणीय श्री गणेश भाऊ बनकर मित्र परिवार यांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर आजच्या मैदानाला ज्या झेंडा पंचाची या ठिकाणी साथ लाभली ते महाराष्ट्राचे लाडके झेंडा पंच आदरणीय राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव आणि त्यांच्याबरोबर त्यांना ज्यांनी सकाळपासून साथ दिली ते आदरणीय शिवा घाटे वाईकर, आपल्या दोघांचा सुद्धा या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. त्याचबरोबर लक्षात घ्या, आपला हा सातारा छकडीचा खेळ या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणामध्ये आयोजित केला जात होता, परंतु या ठिकाणी सर्वांनी अखिल भारतीय संघटनेची मिटिंग लावली आणि त्याच्यामध्ये मोलाचं सहकार्य लाभलं ते आदरणीय श्री आप्पा माने आणि त्याचबरोबर गणेश भाऊ रिकामे आणि त्याचबरोबर गणेश ढोकळे, भरतसेठ दरारे या सर्वांचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि आजचं हे एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. त्या सर्वांचं सुद्धा या ठिकाणी पुन्हा एकदा संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि या ठिकाणी पहिला क्वार्टर फायनलचा निकाल जाहीर केला जातोय. आदरणीय श्री गणेश भाऊ वनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान युवा हिंद केसरी 2025 आणि या मैदानातील 7 क्वार्टर फायनल साठी सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, 7 क्रमांक 2 वरती लावलेली गाडी कोण रणवीर राहुलभाई पाटील हरवली कल्याण साईमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा क्वार्टर फायनल साठी 1 नंबर आला.
सातवा नंबर आला. सुंदर अशी गाडी पाली कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा या ठिकाणी.
मथुर पाला आणि तुला अमरावतीकरांचा महाराज पाला. सुंदर अशी गाडी मथुर आणि महाराजच्या आजच्या मैदानामध्ये युवा हिंदकेसरी मैदानातील क्वार्टर फायनलची 7 नंबरची मानकरी.
युवा हिंद केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी निर्विघ्नपणे संपन्न झालं आणि आजच्या या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी शिवाजी भाऊ फसाळे अंबी दिंडोरी चाळीसगाव या गाडीचा क्वार्टर फायनल साठी 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली गिरनार आणि वंजरवाडीकरांचा घरचा साथ पाला. मिल्खा आणि पक्षा, पक्ष आणि मिल्खाच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी आदरणीय गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केल्या क्वार्टर फायनलचे 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
युवा हिंद केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज सेठ खुटवड पुणे या गाडीचा क्वार्टर फायनल साठी पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली गणेश सेठ रिकामे नाशिककरांचा कार्तिक आणि छोटा लखन पाला. छोटा लखन आणि कार्तिकाच्या युवा हिंद केसरी नाशिककरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं नाशिककरांचा आज मैदान या ठिकाणी संपन्न झाला युवा हिंद केसरी 2025 आणि आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी कुमारी शिवन्या लाडगे ऋषिकेश लाडगे संगमनेर किरण सेठ वाघ शिर्डी या गाडीचा क्वार्टर फायनल साठी चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली शिवन्या लांडगे ऋषिकेश लांडगे संगमनेरकरांचा रावण पाला आणि तुला किरण सेठ वाघ शिर्डी लखन सेठ वाघ ऋतिक वाघ यांचा सुंदर पाला. सुंदर आणि रावण आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी क्वार्टर फायनलची 4 नंबरचे मानकरी.
युवा हिंद केसरी 2025 मैदानातील क्वार्टर फायनल साठी तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी विलास दगू खताळ सिंगरे चांदवड या गाडीचा क्वार्टर फायनल साठी तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली विलास दगू कतार शिंगवी चांदवडकरांचा घरचा साथ पाला आणि त्याच्या मैदानातील युवा हिंदकेसरीचे 3 नंबरचे मानकरी ठरले.
युवा हिंद केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं नाशिककरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री रमेश पोलीस पाटील लालपरी प्रसाद दीपक भगत रुद्रा ग्रुप या गाडीचा क्वार्टर फायनल साठी द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली श्री रमेश पाटील पोलीस पाटील लालपडी यांचा पाखऱ्या पाला तुला प्रसाद दीपक भगत रुद्रा ग्रुप यांचा थैमान पाला. थैमान आणि पाखऱ्याच्या युवा हिंदकेसरी नाशिककरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 2 नंबरचे मानकरी ठरले.
युवा हिंद केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं नाशिककरांचं आज मैदान संपन्न झालं आणि आजच्या या नाशिककरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित सेठ जगदाळे मोरगाव नांदेगाव या गाडीचा क्वार्टर फायनल साठी एक नंबर आला.
क्वार्टर फायनलला सुंदर अशी प्रथम क्रमांकासाठी गाडी पात्र ठरली आणि पाहिली कुमारी सिया सुनील शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी डावीला भोळा शंकर पाला आणि बाजूला वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशी किरण ड्रायव्हर विंग यांचा पिस्तूल पाला. पिस्तूल आणि भोळा शंकर आजच्या युवा हिंदकेसरी क्वार्टर फायनलचे रोख रक्कम 51,000 रुपयाचे एक नंबरचे मानकरी ठरले.
सर्व क्वार्टर फायनलच्या विजया बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि त्याचबरोबर समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा आदरणीय गणेश भाऊ बनकर मित्र परिवार यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा मैदान युवा हिंद केसरी 2025 आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोली छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, गाडी पाहिली, परंतु या ठिकाणी आजच्या मैदानाचं आयोजन नियोजन केलं असे आदरणीय गणेश भाऊ बनकर यांना या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना नाशिक जिल्हा, अखिल भारतीय बैलगाडी संघटना समालोचक संघटना यांच्या वतीनं गणेश भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि आपल्या हातून असेच या ठिकाणी कामगिरी घडो असे या ठिकाणी ईश्वर चरणी प्रार्थना. आणि आजच्या युवा हिंदकेसरी मैदानासाठी सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली गाडी सुंदर अशी गाडी पाहिली पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी, शौर्य दैवत गोईकर पाटील लोणंद यांचा या ठिकाणी आदत किंग बैजा पाला आणि तुला मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पाला. लखन आणि बैजा आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी नाशिककरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं युवा हिंद केसरी 2025 नाशिककरांचं मैदानात शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं संपन्न झालं. आणि आजच्या नाशिककरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी सिन्नरकर यांचा आदत किंग सर्किट आणि हिंद केसरी बलमा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
निफाड नाशिककरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा युवा हिंद केसरी 2025 नाशिककरांचा आज मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी ओम ओवी यांचं तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी ओम ओवी यांचं काळी नाशिक एक्सप्रेस विरारबाई बापूभाऊ पुरकर यांचा पब्लिक किंग टायगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली.
असं युवा हिंद केसरी 2025 नाशिककरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी दिलीपराव शिवाजी मेघाने रघु बर्वे सिंधी चाळीसगाव या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दिलीपराव शिवाजी मेमाने पिंपळगाव बसवंत रघु बर्वे सिंधी यांचा घरचा साथ पाहिला. सोन्या आणि सुंदर, सोन्या आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी आदरणीय गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा युवा हिंद केसरी 2025 नाशिककरांचं मैदान आणि आजच्या या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल सेठ धुळा सुसगाव, सचिन सेठ घरत वरसे उगले, अर्णव सेठ साळुंके, जय सेठ पाटील सोनारपाडा, स्नेहा सुराम चव्हाण उजनी नाशिक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
आणि नवीन खरेदी जय शेठ पाटील सोनारपाडा 50-50 आणि स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिककरांचा बादशाह पाला. बादशाह आणि बकासूर आजच्या युवा हिंदकेसरी निफाड नाशिककरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
युवा हिंद केसरी 2025 नाशिककरांचं मैदान सुंदर आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलं आणि आजच्या नाशिककरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती लावलेली गाडी शुभम कटोले भिकन सेठ खाजा भोकरदन जालना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली शुभम शेठ कडोळे यांच्या ठिकाणी सोन्या पाला आणि तिथला भिकन शेठ पाजा भोकरदन जालना यांचा सोन्या पाला. सोन्या सोन्याचा साथ आजच्या युवा हिंदकेसरी निफाड नाशिककरांच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला.
माननीय श्री अतुल भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं नाशिककरांचं सर्वात मोठ्या रकमेचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी आई अंबाभवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावली बुलढाणा या गाडीचा आजच्या नाशिककरांच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर असे गाडी पाली अर्जुन ग्रुप यांचा काशीबाई पाला आणि बुलढाणकरांचा बागीडॉन पाला. बागीडॉन आणि काशीडॉन सव्वा सव्वा एका जोट्यात आलेला आहे. सव्वा सव्वा या गाडीनं इतिहास केलेला आहे. असा जोड पाला आणि आजच्या युवा हिंदकेसरी आदरणीय गणेशभाऊ वनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 2,11,000 रुपयाचा मानकरी ठरला.
सर्व विजेत्या फायनलच्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
चला क्वार्टर फायनलचे 7 नंबरचे मानकरी स्टेजवरती.